हा, भावकी आहे की तुमची? हा हा. आहे की अजून आहे ते नाही. हा, वाद्य पाहिजे होतं तर अजून लोकांचं हे झालं. हा. चला.
काय येतं की
हो ना, तुमचं तर तुमचं घेतली अगोदर.
दोन बाजू हे.
आज कडलास हायस्कूल कडलास या आमच्या प्रशालेमध्ये एस एस सी बॅच एकोणीसशे एक्क्याऐंशी यांचा सस्नेह मेळावा आयोजित केला आहे. त्यानिमित्त हे सर्व विद्यार्थी, आमच्या प्रशालेचे हे माजी विद्यार्थी आज संपूर्ण भारतभरामध्ये विविध ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये कार्यरत आहेत. या सर्वांचा आज सस्नेह मेळावा आमच्या प्रशालेमध्ये आयोजित केले आहे. त्याची भव्य दिव्य अशी रॅली छत्रपती महाराजांच्या पुतळ्यापासून कडलास हायस्कूलकडे जात असतानाची काही क्षणचित्रे.
काय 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 इकडे घ्या, इकडे.
शूटिंग चालू आहे, काळजी करू नका. शूटिंग चालू आहे. फोटोही काय नाही, मी शूटिंग करतो. शूटिंगचं भारी वेगळं आहे. चला चला. घेतला घेतला. ओके, चला, कोण राहिले?
ओके. आहे तर नाही नाही आहे.
एस एस सी बॅच एकोणीसशे एक्क्याऐंशी या सर्व कडलास प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन मोठ्या थाटामाटामध्ये स्वागत करण्यात आलं. थोड्याच वेळात ह्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. अतिशय रंजक असा हा कार्यक्रम आहे. हे सर्व माजी विद्यार्थी भारतामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या सरकारी नोकरीमध्ये कार्यरत आहेत. या सर्वांचं मी कडलास प्रशालेच्या वतीने हार्दिक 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 स्वागत करीत आहे.
स्त्रीवर्गातून आलेला जो काही वर्ग शैक्षणिक
चला.
चला चला चला, आम्ही पाटणा.
स्तराकडे झुकलेला वर्ग आहे, त्यांचं खरंच खूप खूप मनापासून कौतुक करावं लागेल. अतिशय सुंदर आणि सुखद असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. अतिशय शाळेचा आपली शाळा, त्या काळचं वातावरण आणि त्यातले आपले सवंगडी मित्र त्यांच्याबरोबर केलेल्या खोड्या, म्हणजे मॅडमनी
आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय ॲडव्होकेट श्री गजानन भाकरे यांचं आत्ताच
खेड्यापाड्यातूनच शिकलेले असतील, फार शहरामध्ये असं कोणी राहिलेलं नसावं असं मला वाटतं.
आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होत आहे.
त्या काळचं आपलं.
त्या ठिकाणी सुद्धा मला आवड असल्यामुळे मी माझा विषय गुरुजनांच्या समोर मांडला. आमचे जे शिक्षक होते त्या ठिकाणी शिकवणारे प्रत्येक विषयाचे, त्यांच्यासमोर हा विषय मांडला, परंतु त्यांनी सुद्धा मला त्या ठिकाणी चालना दिली. माझ्या मनामध्ये आवड होती म्हणून त्या ठिकाणी सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम झाले, त्यावेळी झाले, त्यानंतर झाले नाही. आजही या कार्यक्रमाचा असंच आहे. अशा प्रकारचा स्नेह मेळावा किंवा गेट टुगेदर याच्या अगोदर कधीच झालं नाही, परंतु आज होतंय आणि इथनं पुढे ते कायम चालू. आम्ही इतक्या दिवसातून बेचाळीस वर्षातून एकत्र आलेलो आहे. काही काही मंडळी गावाच्या आजूबाजूला काही शेतकरी बांधव आहे म्हणून काम करतात, काही गावाच्या जवळ. माझी तर सर्व्हिस सांगोला आणि मंगळवेढा दोनच तालुक्यात झाली, त्याच्यामुळे माझा गावाशी थोडासा गावना म्हणजे जवळ गावात येणं जाणं होतं. परंतु काही मंडळी अशा आहेत की दिल्लीपासून सुद्धा आज या ठिकाणी आलेले आहेत, मुंबईपासून आलेले आहेत. अशा प्रकारच्या या सोहळ्यामध्ये आज सर्वांनी हिरिरीनं भाग घेऊन या लहान मुलांचं जे काही भवितव्य आहे ते घडवताना त्यांना प्रेरणा देण्यासाठी हा एक चांगल्या प्रकारचा एक चांगला सोहळा आहे. मी ज्या शाळेमध्ये शिकलो, ज्या गुरुजनांच्या चरणावरती मी शिकलो, ज्या गुरुजन गुरुजनांनी मला घडवलं आणि धन्यता व्यक्त करतो की माझे बेचाळीस वर्षापासूनचे विसंगत झालेले, विस्कळीत झालेले सर्व मित्र मला आज भेटतात आणि ज्यांच्या कृपेनं आम्ही घडलो, ज्यांच्या कृपेनं आम्ही वाढलो, ज्यांच्या कृपेनं आम्हाला रस्ते दिसले, असे माझे गुरुजन वर्ग, ज्यांचे आशीर्वाद घ्यावेत तेवढे थोडे आहेत, अशा सर्व गुरुजनांच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी आज एवढे काही चार शब्द बोलू शकलो. हे बोलण्याची ताकद माझ्याकडे नाही, कारण ज्यावेळी म्हटलेलं आहे की एक अध्यात्मामध्ये एक सा, एक साधारण हे आहे, आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे, गुरु म्हणजे आहे काशी, सर्व तीर्थे पायापाशी, अशा प्रकारचा एक अभंग आहे. तर ही अनुभवाची आपल्याला या ठिकाणी एक शिदोरी या गुरुजनाकडून मिळते. या अशा सर्व गुरुजनांचं, माझ्या मित्र परिवाराचं, माझ्या सर्व बालमित्र बंधू भगिनींचं या ठिकाणी आभार व्यक्त करून मला संयोजकाच्या वतीनं बोलण्याची संधी दिली. तर आणि माझे काही चांगले वाईट अनुभव असते आहेत ते सांगण्याचा या ठिकाणी मला एक चांगल्या प्रकारची संधी उपलब्ध करून दिली. आणि आज मी या सर्व बालकांना मगाशी सांगितलेलं आहे, मोबाईलचा वापर कमी करा, आई वडिलांचा ऐका, आई वडिलांच्या शिवाय आपल्याला चारा नाही. कुठल्याही देवळात जाऊ नका, कुठल्याही तीर्थाला जाऊ नका, चालेल, परंतु आई वडील जसे असतील तसे त्यांना तुम्ही जीवनामध्ये स्वीकारा आणि त्यांच्या जीवनामध्ये स्वीकारल्यानंतर ते जे मार्ग दाखवतील त्या मार्गाने तुम्ही चला, कारण आई वडिलांसारखं जगामध्ये कुठलंच दैवत श्रेष्ठ नाही. आणि दुसरी गोष्ट, चिकाटीनं अभ्यास करा, मोबाईलपासून दूर राहा. पण मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे निशाताई डबीर, त्याचप्रमाणे सिंधुताई शिंदे यांचं पण मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या गुरुजनांचं या सर्वांचं पण आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या त्यावेळेला जे शाळेमध्ये आपल्याला शिपाई म्हणून लाभलेले होते आप्पासाहेब सुतार, एकनाथ सावंत, शिवाजी गुरव, हे सुद्धा आम्हाला एखाद्या चांगलं संस्कार देऊन त्यांनी वेळोवेळी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, आमच्या भावना समजून घेतल्या, त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त. माझ्या समवयस्क ज्या असतील त्या सर्वांचा आभार व्यक्त करून माझ्या या बोलण्यातून काही थोडंसं काही चुकीचं जर गेलं असेल तर ते माझं असेल, परंतु चांगलं जे काय असेल ते जरूर घेण्याचा प्रयत्न करावा अशी एक असं एक आव्हान करून मी याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर माननीय श्री डॉक्टर विलास इंगळे सरांना मी विनंती करते, कृपया आपलं मनोगत आपण थोडक्यात व्यक्त करावं.
आणि एकत्र येत असताना काही काही जणांचे तर दहावीनंतर आमच्या भेटीच झाल्या नाहीत. एक चार पाच जण जे लोक होतो त्यांची अधूनमधून भेट व्हायची, पण इतर जे मित्र आहेत ते अजिबातच भेटत नव्हते. काही जण मुंबईला गेले, काही जण पुण्याला गेले, काही कोल्हापूरला गेले. फक्त आम्ही ऐकायचो की बाबा हे इथं आहे, तो तिथं आहे, पण प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात जाऊन आपलं आपलं एक वेगळं क्षेत्र निर्माण केलं.
माझ्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी सर्वांचा मेळावा आहे, त्यानिमित्तानं मी दोन शब्द बोलते आणि ते तुम्ही म्हणजे कुठे गावाला वगैरे गेलं तर तेव्हा विद्यार्थ्यांकडून केशव लिगाडे, जगन्नाथ गायकवाड वगैरे अशा मुलांकडून मी वह्या घेऊन अभ्यास कव्हर करत होते. आणि शिंदे सर शिंदे सर मला मला आणि माझं निशा गोविंद डबीर आणि एन जी नजीर गुलाब शेख सर म्हणणार एन जी सांगा उत्तर.
ते होते आणि ते निवड समितीवर तिथं होते. मग ते बोलले, तू म्हणतो मोहिते बरोबर आहे, मी आपली ते पळीच आहेच, पण तू कशावरून? मी.
मी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा आणि कडलास गावातील नागरिक आणि शिक्षकांनी आपल्याला घडवलं आणि या शिक्षकांना सुद्धा तन मन लावून ही विद्यार्थी घडवली पाहिजे आणि देश सेवा चांगले चांगले I P S ह्या ठिकाणी आपली विद्यार्थी कडलास गावाचं नाव रोशन झालं पाहिजे. मेरा गाव देश, मेरा गाव मेरा देश अशा जवळ हेच सांगून मी माझं वाक्य पुरे करतो. जय हिंद, जय भारत.
खूप खूप धन्यवाद सर. मी थोडक्यात हा शब्द वापरला होता, त्यामुळे माझंच कौतुक व्हायला हवं. यानंतर आणखी कोण?
इयत्ता दहावीची एकोणीसशे एक्याऐंशी बॅच स्नेह मेळावा.
या मेळाव्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर ॲडव्होकेट गजानन भाकरे, या ठिकाणी जम व्यासपीठावर सर्व आदरणीय गुरुवर्य, सगळे माझे मित्र आणि माझ्या दोस्तांनो, या ठिकाणी मला माझं मनोगत व्यक्त करताना या ठिकाणी असं सांगावायचं आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या ऋणातून आपण काहीतरी मुक्त व्हावं यासाठी हा आटापिटा. शहाजी सर आणि माझी गेली दोन चार वर्ष चर्चा व्हायची की आपण सर एखादा मेळावा घेऊया, माजी विद्यार्थी मेळावा मेळावा घेऊया, एक स्मरणिका काढू, नवीन पिढीला आपण काहीतरी प्रेरणा देऊ, काहीतरी आदर्श आपण त्यांना सांगूया. या उद्देशानं शहाजी सरची आणि माझी सारखी चर्चा चर्चा व्हायची. आणि योगायोग असा की माझ्या मुलाचं लग्न आठ मार्च दोन हजार तेवीस रोजी होतं आणि माझे मित्र सगळे त्या ठिकाणी बऱ्यापैकी आले होते. त्यांनी म्हटले की आपण असं करूया की आपला एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करू आणि तो म्हणतोय त्याप्रमाणे एक आपण मेळावा घेऊ. यामध्ये स सर्वात प्रामुख्यानं प्राध्यापक इंजिनियर केशव लिगाडे, त्यानंतर.
त्या शाळेचा उगम कुठून झाला आणि कसा झाला हे एवढं सांगून मी थोडक्यात माझं भाषण करतो. एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट आणि अडुसष्ट एकोण.
गुरुवर्य Chavan sir, Gavhane sir, Ingale sir, Kapre madam, Jadhav sir, Kalmalkar sir, Deshmukh Guruji, Appaso Sutar, Ligade madam, Lavate madam, सर्व उपस्थित विद्यार्थी, सर्व स्टाफ. तसं म्हणलं आता केशव सरांनी सांगितलं उडान टप्पू तुमची एकोणीसशे एक्क्याऐंशी बॅच, ती मला तर काय खरं वाटत नाही. कारण सगळे आता बघा चेहऱ्यावर तुमच्या बघितलं, सगळ्यांना आम्हाला ज्युनियर लोकांना मदत करणारी प्रामाणिक बॅच एकोणीसशे सरांनी सांगितलं, मला काय वाटत नाही त्यात. एकदम मला आठवतंय आता सरांनी सफारी घातला, केशव सरांनी जॅकेट घातलं, तर त्यावेळी हाफचड्डी असायची. शाळा सुटली का आम्ही पाचवीला मी म्हैस आणायला मळ्यात जायचं, आंध्राबाजी सगळी बॅच. हंबारी सुरवशाचं एक पाव मग छत्तीस एकराचं रान आहे, एक तास आम्ही सु सुरपट्ट्या चालायचो, दहा कुंडी. ही सगळे प्रकाश लेगाडे असतील, आंध्राव ईशंबर शिंदे असतील, बबन सर, बबन तलाठी, ही सगळे असे पाच सहा जण आणि मी सगळ्यात ज्युनियर, आम्हाला सामावून घ्यायची. दहा कुंडी, कोणाचा शेवटपर्यंत विजय झाला नाही. <laughs> दहा कुंडी म्हणल्यावर कसा विजय होणार? आता कायलीचं काढलं केशव सरांनी, बहुतेक मी काल आंध्राला सांगितलं कायलीचं, बहुतेक सरांना हायजॅक केला ती कार्यक्रम, त्याला काल मी आठवण करून दिली आनंदराव सर, केशव सर आणि आंध्राव कायली मारायला. मला आंध्राव कायम घेऊन जाणार कायलीला. हे काय करायचं, बाजारला आलं तिकडली लोकं सोडायची, इकडे लोक रुपया, कोण पन्नास पैसे, कोण पंचवीस पैसे रे.
एक प्रसंग असा होता, पुलाचं काम चालू होतं, नुसतं मच्छा होती, वरचं पूल नव्हतं अजून. केशव सरांनी जाताना आम्ही कायलीत पाच सहा जण जण गेलो, येताना मी एकटाच होतो, ही दोघं होती. धार जोरात चालू आहे, बहुतेक एक पोरसभर पाणी होतं. दोन्ही मच्छीचा जोरात धार चालू होती, मी एकटाच कायल असे होते, हे असे दोन्हीमधून गेले कायल. मी तर डोळे झाकले होते, श्रीराम म्हणून बसलो, आता काय करणार. तोपर्यंत आंध्राव खाली गेला आणि पायाने मारली, मग वर काय आली, कसं तर कडेपर्यंत आणलं. असा एक किस्सा सांगण्यासारखा आहे. काय काय वेळा गुरं राखली, काय काय आता त्यांनी सफारी गाठले, त्यावेळा हाफ चड्डी, आता बबन सर खाकी पिशवी असायची दप्तरासाठी, सायकल नसायची. आत्ताच्या विद्यार्थ्यांना आत्ता पाचवीला सायकल दिल्यावर ॲडमिशनला, आता गुरुजी तर जवळ्यावर नाही यायचे सायकलीवर, आम्ही बाहेर असलं की पळून जायचे सायकलीवर, चोवीस इंची गुरुजींची सायकल. तेव्हा असं वातावरण होतं तिथं. उजनीकर सर, आम्ही आता मी जर ज्युनियर असलो पण सिनियरच्या वर्गात बसायला आम्हाला.
जब शहीदों की अर्थी उठे धूम से, जब शहीदों की अर्थी उठे धूम से, देश वालों तुम आंसू बहाना नहीं. जब शहीदों की अर्थी उठे धूम से, देश वालों तुम आंसू बहाना नहीं. पर मनाओ जब आजाद भारत का दिन, पर मनाओ जब आजाद भारत का दिन, उस घड़ी तुम हमें भूल जाना नहीं, उस घड़ी तुम हमें भूल जाना नहीं. ज्यावेळी देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा कराल त्या दिवस त्यावेळी दोन मिनिटांसाठी का असेना माझी आठवण ठेवा, अशा प्रकारची माफक अपेक्षा मनामध्ये ठेवून या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशाच्या संरक्षणासाठी, या देशाच्या सार्वभौमत्वासाठी जे जे शहीद झाले त्या सर्व शहीदांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. काही दिवसांपूर्वी, एक महिनाभरापूर्वी आदरणीय आमचे मार्गदर्शक गायकवाड सरांचा फोन आला आणि मला त्यांनी विनंती केली की या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपण उपस्थित राहावं. बॅच एकोणीसशे एक्क्याऐंशीची दहावीची बॅच आहे. आता एकोणीसशे एक्क्याऐंशीची दहावीची बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आणि माझा जन्म तेवीस पाच एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा. आता गेट टुगेदर एक्क्याऐंशीच्या दहावीच्या बॅचचं आणि माझा जन्म एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा, म्हणजे त्या निरोपामध्येच गायकवाड सरांनी मला सांगितलं होतं की कितीही संघर्ष असला तरी हताश न होता वयाच्या पंचावन्न साठाव्या वर्षी सुद्धा उत्साही जगता येतं, हे तुमच्या चाळीशीतल्या पिढीला कळावं म्हणून तुम्ही तिथं या आणि बोलण्यापेक्षा बोलण्यापेक्षा तिथं येऊन ऐकायचं काम तुम्ही करा. आणि मोलाचे संदेश इथं बसलेल्या दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना माझा प्रश्न आहे की जे वक्ते बोलले त्या बॅचचे किंवा आपल्याला इतकी वर्ष आपण केलं आणि इथून आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा पुढे करत राहायचं आहे. जितकी हा स्नेह सांभाळणं, हा स्नेह वृद्धिंगत करणं ही जितकी त्या भावना या कार्यक्रमाच्या मागे आहे, तितकीच मोठी भावना या शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त करणं ही सुद्धा भावना आपल्या मनामध्ये आहे. मित्रांनो, खरंच आपण आपल्या मातेविषयी आणि आपल्या मातीविषयी कृतज्ञ असणं अतिशय गरजेचं आहे. कारण माता आणि माती वेलांटीचाच फरक आहे. माता आणि माती वेलांटीचाच फरक आहे आणि दोन्हीपैकी एकाला जरी विसरलो तर आयुष्य म्हणजे नरक आहे, आयुष्य म्हणजे नरक आहे. इथं मला वाटतं शिंदे सरांनी सांगितलं की स्वतः पावसामध्ये भिजत येऊन मला जे त्या पोत्याचं कवच तयार करून आणले होतं ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणलं होतं, परंतु ती स्वतः येताना माऊली पावसामध्ये भिजत आली होती. स्वतः पावसामध्ये भिजून ह्या पावसापासून माझ्या लेकराचं संरक्षण झालं पाहिजे, इतकी मोठी उदात्त भावना ही फक्त आईच्याच हृदयामध्ये असू शकते. संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे.
कडलास हायस्कूल कडलास या प्रशालेच्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या इयत्ता दहावीमधील बॅचच्या विद्यार्थ्यांचा जो स्नेह मेळावा आयोजित केला, या मेळाव्याचं संयोजकाने आणि त्या विद्यार्थ्यांनी मला अध्यक्षस्थान दिलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अतिशय चांगलं मनोगत व्यक्त किंवा अतिशय चांगले अनुभव सांगणारे आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय ॲडव्होकेट गजानन भाकरे सर, त्याचबरोबर या व्यासपीठ.
बापाचं हिरवं रान, काळ्या मायेन मायेन पिकवलं सोनं, पण त्याच्या घामाचा भाव लय सस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्ट्याचा तोडवीत रस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आणि अशा प्रकारे हे सगळे दोस्त.